नमस्कार दर्शको, Newsmarathi24मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या श्री यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत बँकेचे सभासद. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची या निवडणुकीत भूमिका कशी असणार आहे. तुमचं नाव काय?
आनंदा कृष्णा पाटील, मरळी, तालुका पन्हाळा.
आता बँकेचे किती वर्ष झाले सभासद आहे?
आता मी जवळजवळ 10 वर्ष बँकेत सभासद आहे.
10 वर्ष झालं बँकेत सभासद आहे.
सभासद आहे. बँकेचा बघितलं तर कारभार चांगला आहे. डिव्हिडंड हे देऊन तरुण उद्योजकांनी एक मराठा समाजासनी एक जे कर्ज मिळत नव्हतं ते अण्णासाहेब महामंडळातून जे कर्ज उपलब्ध दिलं, त्यांना रोजगार मिळाला. काही वाहन, गाड्या, ट्रॅक्टर अशा ट्रॅक्टर टोल्या ऊसासाठी अशाने कर्ज उपलब्ध केल्यामुळं तरुणांनी त्या रोजगारच उपलब्ध झालेला आहे. काही गोटा दुधासाठी जनावरे हे असं हे करून ते आता प्रगतीच्या मार्गावर, म्हणजेच त्यांचा <clears throat> बघितलं तर आता डिव्हिडंड काढला आहे बरेच, 15% ते डिव्हिडंड काढला आहे. असं इथनं मग कधीच काढलं नव्हता आणि कुठल्या बँकेने काढलं मला वाटत नसेल. आणि ठेवी त्यांच्या बरेच अशा त्यांनी सांगल्या, आता ज्या सभेत त्यांनी सांगल्या, तर ही प्रगती आम्हाला चांगली दिसते आहे, म्हणून आमचा त्यांच्या <clears throat> पॅनेलला पाठिंबा असणार आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
एकनाथ पाटील यांच्या कारभाराविषयी काय सांगाल एक चेअरमन म्हणून?
त्यांचा एक हातोटी कारभार आहे. वर्षाला चेअरमन बदलणे हे असं नसल्यामुळे, एक हाती कारभार असल्यामुळे सगळं त्यांचा सगळ्या इश्यू लेखाजोखा कळतो त्यासना. वर्षाला जर 15 महिन्यातनं, 12 महिन्यात, 6 महिन्यात बदलायचं असं चेअरमन बदलून ते काम करायला त्या चेअरमनलासुद्धा ते अवघड वाटतं जाते, त्याला काय कळत नाही. असं हे नेतृत्व चांगलं आहे आणि यांचा अभ्यास चांगला आहे. त्यात काय काय संचालक आता जे घेतलेला आहे ते चांगलं अभ्यास आहेत, काही इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, असे जे आहेत त्यांच्यामुळं आणि कारभार चांगलाच सुधारतील असंच हे आहे. भ्रष्टाचार कुठं नसावा हेच आमच्या सभासद म्हणणं आहे, हेच आम्हाला वाटतं आहे आतापर्यंत.
मत कोणाला असणार आहे तुमचं?
आमचंच त्यांच्या पॅनललाच पॅनल टू मतदान असणार आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की आमचं मत हे एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या पॅनेललाच असणार आहे, अशा प्रकारची भूमिका येथील सभासदांनी घेतली आहे. Newsmarathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.